आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
रोह्यातील पत्रकारावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याची महिलेची मागणी. बातम्या छापू अशी धमकी देत महिलेकडून वारंवार पैशाची मागणी. गुगल पेवर घेतले पैसे. बातम्या छापून बदनामी करण्याची धमकी देऊन महिलेकडून वारंवार पैशाची मागणी करणाऱ्या रोहा तालुक्यातील निवी येथील पत्रकार समीर रामा बामुगडे याच्या विरोधात एका महिलेने पनवेल पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल केली असून या खंडणीबहाद्दर पत्रकाराच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सदरच्या महिलेने पनवेल पोलीस ठाण्यात केलेल्या तक्रारीद्वारे केली आहे. पत्रकार असल्याची बतावणी करणारा रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील निवी येथे राहणारा समीर रामा बामुगडे हा गुंड प्रवृत्तीचा असून रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन, रोहा, पाली येथील पोलीस स्टेशनला यापूर्वीच त्याच्याविरुद्ध खंडणी आणि इतर गुन्हे दाखल झालेले आहेत. विशाल मालवणकर आणि संजय गिरी गोसावी यांच्या सांगण्यावरून समीर बामुगडे हा वारंवार खोट्या बातम्या छापून महिलेची बदनामी करत असून वारंवार पैसे मागत आहे. जर तू मला पैसे दिले नाहीस तर तुझे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करून तुला तोंड दाखवायला जागा शिल्लक ठेवणार नाही, असे बोलून त्याने गुगल पेवर 60,000 रुपये घेतले. एवढे पैसे घेऊन देखील तो शांत बसलेला नसून वारंवार बातम्या छापून बदनामी करण्याची धमकी देऊन तो पैसे मागू लागला आहे. जून 27 रोजी त्या 1 लाख रुपयांची मागणी केली. त्यापैकी 20,000 रुपये घेतले आणि उर्वरित रक्कम घेण्यासाठी तो मंडणगड येथे आला. तेथे 80,000 रुपये घेऊन स्वतः व्हिडिओ प्रतिक्रिया पण दिली आहे की सदरच्या खोट्या बातम्या मी विशाल मालवणकर आणि संजय गिरी यांच्या सांगण्यावरून छापलेल्या आहेत. यापुढे मी तशा बातम्या छापणार नाही. तसेच तशा प्रकारचा लेखी जबाब देखील समीर बामुगडे याने मंडणगड पोलीस ठाणे येथे लेखी स्वरूपात दिलेला आहे. परंतु आता तो पुन्हा बातम्या छापण्याची धमकी देऊन पैशाची मागणी करू लागला असल्याचे सदर महिलेने आपल्या तक्रारीत म्हटले आहे.
लोकपक्षी आणि कोकण संधान या वर्तमानपत्रात वृत्त प्रसिद्ध झाले असून ते चुकीच्या अनुषंगाने असल्यामुळं त्याचा खुलासा करण्यात येत आहे. आणि स्वाती वावडेकर हा जाणून बुजून नाव लागलेलं आहे आणि विजय काते यांचं पण जाणून बुजून नाव आलेलं आहे की समोरच्या व्यक्तींनी विशाल मालवणकरांनी जे पुरावे पाठवले त्या पुराव्याच्या आधारे वृत्त प्रसिद्ध करण्यात आलं होतं. पण सदर हे वृत्त धांदात खोटं आहे आणि संजय गिरींनी फक्त तोंडी बोलून गेला की मला 30 लाखाला विजय काते यांनी फसवलं आहे, हे पण धांदात खोटं आहे. सदन हे याच्यावर वृत्त प्रसिद्ध करण्यात येईल.
आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.